नमस्कार, आपण बघत आहात Avinashi Ayurveda. आज आपण एका छोट्याशा परंतु नित्य असलेल्या अशा विषयाला सुरुवात करत आहोत. पाणी. पाण्याला एक पर्याय शब्द आहे जीवन. जीवन म्हणजे आयुष्य. श्वासानंतर सर्वाधिक जास्त गरज कोणत्या पदार्थाची असेल तर ते म्हणजे पाणी. या पाण्याचे प्रमाण शरीरामध्ये 70% असतं. याचा अर्थ पाण्याच्या चांगल्या आणि वाईट गुणांच्या बरोबरच त्याचे जे परिणाम संभवतात त्यात त्याच्या प्रमाणांच्या संदर्भाने सुद्धा परिणाम संभवतात. पाणी किती प्यावं याबद्दल अनेक विद्वज्जनांनी आपले विचार व्यक्त केलेले आहेत. अगदी पहाटेला एवढे पाणी प्यावे, सकाळी उठल्यावर 8-10 ग्लास पाणी प्यावे, दिवसभरात एवढे पाणी प्यावे, अशा प्रकारची एकपासून अनेक मतं व्यक्त झालेली आपण पाहत असतो. आरोग्याच्या पुस्तकामध्ये किंवा लिखाणातून सुद्धा याबद्दलची वेगवेगळी महत्त्व आपल्याला बघावयास मिळतात. संशोधकांनी रोज प्रत्येक व्यक्तीने किती पाणी प्यावे याबद्दल काही संशोधन केले आहे, काही अनुमानं काढलेत, काही तर्क केलेत आणि आपल्याला ठाऊक आहे त्यांनी 2 ते 4 लिटरप्रमाणे पाण्याचे प्रमाण प्रत्येकाचे आवश्यक आहे असे म्हटले आहे. यापेक्षाही शास्त्रकार म्हणून जर हे निकष परिपूर्ण असतील असं वाटत असेल आणि आपण आपले कुटुंबीय खरोखरच एवढ्या प्रमाणात पाणी पितो का, हा प्रश्न उभा राहतो. त्याचं उत्तर नाही असं आहे. मग हे जर शास्त्रीय पुस्तकात दिलेलं असेल आपण ते का पाळत नाहीत, हाही प्रश्न निर्माण होतो. शास्त्रात सांगितले असले तरी आपण तसं का वागत नाही? एरवी विज्ञानाला महत्त्व देणारे आपण हे शास्त्रीय विधान कळत नकळत नाकारतो, कारण आपल्याला हे ठाऊक आहे की आपल्या कुटुंबातील सगळ्या व्यक्ती वेगवेगळ्या प्रमाणात पाणी पितात, त्यांच्या आवश्यकता ह्या वेगवेगळ्या असतात. उष्ण प्रकृतीची माणसं अधिक पाणी पितात, थंड प्रकृतीची माणसं कमी पाणी पितात. उन्हाळ्यामध्ये अधिक पाणी पिले जाते, हिवाळ्यामध्ये कमी पाणी पिले जातं, श्रमानंतर अधिक पाणी पिलं जातं आणि श्रम नसताना कमी पाणी पिलं जातं. उष्ण प्रदेशात अधिक पाणी पिलं जातं तर थंड प्रदेशात कमी पाणी पिलं जातं. हे आपल्याला ठाऊक असल्यामुळे अस्तित्वात शास्त्रीय निकषाबद्दल आपण फारसा विचार न करता सर्व काही आपण ठरवत असतो. त्यामुळे आपले कोणतेही नुकसान होत नाही हेही आपल्याला माहीत असल्यामुळे शास्त्रकारांनी दिलेल्या सूचनाकडे आपण दुर्लक्ष करतो. त्यामुळे 2 ते 4 लिटर दिवसभरात पाणी प्यावे हा संशोधकांनी मांडलेला विचार हा काही आधारावर बरोबर वाटत असला तरी तो परिपूर्ण नाही असं म्हणावं लागतं. या सगळ्या पार्श्वभूमीवर भारतीय तत्त्वज्ञानावर आधारित असलेल्या आयुर्वेद शास्त्रात याबद्दल काही उपदेश करण्यात आले आहेत का हा प्रश्न येतो आणि त्याचे उत्तर हो असं आहे. आयुर्वेद शास्त्रात एक सिद्धांत असा आहे, कालार्थ कर्मणा योगो हीन मिथ्याति मात्रका सम्यक योगस्य विज्ञेयो रोगा रोगैक्य कारणम. थोडक्यात कोणतेही कर्म योग्य मात्रेत केलं तर ते आरोग्याला उपकारक ठरतं. सम्यक मात्रेमध्ये कुठलीही गोष्ट केली तर तिचा चांगला परिणाम होतो आणि कमी मात्रेत किंवा अधिक मात्रेत किंवा मिथ्या मात्रेत कोणतेही कर्म केले तर ते आरोग्याला अपायकारक ठरू शकते किंवा रोगाला कारण ठरते. आता आपण अधिक मात्रेमध्ये पाणी पिल्याने, कमी मात्रेत पाणी पिल्याने आणि मिथ्या मात्रेत पाणी पिल्याने शरीरामध्ये काय होऊ शकतं याबद्दल भारतीय तत्त्वज्ञान आणि आयुर्वेद शास्त्रात जे काही सांगितलं आहे त्यानुसार आपण याचा विचार करूयात. प्रथमतः अधिक पाणी पिल्याने काय होतं? प्रमाणापेक्षा अधिक पाणी पिणं यासाठी आपण एक छोटंसं उदाहरण बघूया. या पृथ्वीवर आवश्यकतेपेक्षा कमी पाऊस पडला, आवश्यकतेपेक्षा अधिक प्रमाणात जास्त पाऊस पडला किंवा मिथ्या स्वरूपामध्ये पाऊस पडलाच नाही अशी स्थिती निर्माण झाली तर पृथ्वीवरचं सर्व प्राणीमात्रांच्या जीवनावर त्याचा काहीतरी परिणाम बरा वाईट होतच असतो, हे आपल्याला निश्चितपणे दिसून येतं. अधिक पाणी पिल्यानंतर पाणी हे शीतगुणयुक्त असल्याने आपल्या शरीरातला अग्नी आहे त्यावर परिणाम होऊन भूक मंदावते, हे एक लक्षण निर्माण होतं आणि त्याचे परिणाम कालांतराने पुढे शरीराच्या अनेक प्रकारच्या क्रियावर होतात. ही एक साधी गोष्ट आहे की जेवणाच्या अगोदर भरपूर पाणी पिलं तर आपोआपच जेवण कमी जातं किंवा भूक कमी होते. नित्याचं उदाहरण आहे, याशिवाय शरीरामध्ये जो एक स्निग्ध गुण असतो, हा स्निग्ध गुण शरीरामधल्या सर्व घर्षणांना, कठीणतेला, त्यापासून निर्माण होणाऱ्या परिणामांना संरक्षण करतो. जसे कोणत्याही यंत्रात ऑइल यंत्राचं संरक्षण करते, शरीरातील पाणी हे द्रवगुणाचं असल्यामुळे शरीरामधील घटकात जर अधिक द्रवता निर्माण झाली तर पातळपणा येतो आणि मग त्याचे वंगणाचे किंवा लुब्रिकेशनाचे कार्य चांगले होत नाहीत. त्याचा परिणाम म्हणून लक्षणे निर्माण होतात. आपण जर आवश्यकतेपेक्षा कमी पाणी पिलं तर त्यामुळे ही स्निग्धता जरा अधिक घट्ट होते आणि त्यामुळे शरीरातल्या अनेक भावपदार्थांचे दळणवळण त्यामध्ये काहीसा अडथळा यायला सुरुवात होते आणि त्याचा आपल्या शरीराच्या क्रियांवर परिणाम झाल्याने त्या अनुषंगाने शरीरात लक्षणं निर्माण होऊ शकतात. मिथ्या प्रमाणामध्ये पाणी पिल्याने नेमकं काय होतं? मिथ्या म्हणजे कधी जास्त तर कधी कमी पाणी पिलं याचा परिणाम वर जी कमी पिण्याची आणि अधिक मात्रेत पाणी पिण्याची लक्षणं आहेत त्याच्या एकमेकाच्या विरोधात गोष्टी घडल्यामुळे शरीरामध्ये कधी या गोष्टी कधी त्या गोष्टी अशा घडत जातात आणि त्यामुळे आरोग्याची चांगली अवस्था कालांतराने लक्षण रूपामध्ये निर्माण व्हायला मदत होते. आणि म्हणून सम्यक मात्र पाणी पिणे हाच एक सगळ्यात मार्ग अधिक चांगला आणि सोयीस्कर असा होतो. मग प्रत्येकाने किती पाणी प्यावे हा प्रश्न आहेच. त्याचं उत्तर असं की पाणी प्यावंसं वाटणं, तहान लागणं किंवा तृष्णा निर्माण होणं ही शरीरात पाण्याची गरज असलेली लक्षणं आहेत. हा प्रत्येकासाठी स्वतंत्र मापदंड आहे. या आधारावरती आपली तहान भागू शकेल एवढ्या प्रमाणात पाणी पिणे महत्त्वाचं आणि अगत्याचं आहे. तहान लागली तरी किंवा तहान नसताना काही लोक मुद्दाम म्हणून पाणी पितात, कारण त्यांनी कुठेतरी वाचलेलं असतं. काही लोक कमी पाणी पितात, ती गोष्ट चुकीची असते. सम्यक पाणी पिणे म्हणजे आपली तहान भागणे ही महत्त्वाची बाब असते आणि हे निकष प्रत्येकाच्या बाबतीत वेगवेगळे असतात. त्यामुळे सरसकट प्रत्येकाने किती पाणी प्यावे हा विचार चुकीचा ठरतो. अधिक पाणी पिल्यामुळे किंवा कमी पाणी पिल्यामुळे किंवा मिथ्या प्रमाणात पाणी प्यायल्याने आपोआपच त्याचे परिणाम आपल्या अग्नीवर म्हणजेच पचनाच्या क्रियेवर होतात. हे परिणाम लगेचच होतात असं नाही, पण कालांतराने त्याचे परिणाम स्पष्ट होऊ लागतात. या प्रमाणाच्या बाबतीत आपण चुकीच्या समजुतीने चुका करतो हे आपल्या लक्षात येईल. म्हणून आयुर्वेदशास्त्राचा निकष हा प्रत्येकाच्या बाबतीत स्वतंत्र आणि उपयुक्त असा आहे. त्याकडे मी आपलं मुद्दाम लक्ष वेधू इच्छितो.
जगातील सर्व व्यक्तींचे बोटांचे ठसे सारखे नाहीत, ते भिन्न आहेत. म्हणून प्रत्येकाचे मापदंड हे सारखे नसतात. हीच बाब खरी असते हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. चांगलं वाटलं तर आवडलं म्हणा, सदस्य व्हा. नमस्कार.